पुरंदर तालुक्यातील झेंडेवाडी या ठिकाणी या ठिकाणी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा दिसावतो. यावेळी पुरंदर पंचायत समितीमार्फत ज्ञानेश्वर माऊली असतील किंवा संत सोपान काका असतील आणि संत चांगा वटेश्वर यांच्या पालख्यांसाठी एक विशेष सुविधा करण्यात आलेली आहे. त्या बाबतीत पुरंदर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी श्रीश्रीमाळ यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की नेमकी काय सोयी सुविधा आहे. मॅडम, यावेळी जी पालखी सोहळा आहे यामध्ये पुरंदर पंचायत समितीच्या वतीने विशेष काय सुविधा करण्यात आलेल्या आहेत?
ॲक्च्युली जिल्हा परिषद अ, पुणे, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अ, अ, यांच्या कल्पनेतून अ, आपण एक अ, वारी सुविधा ॲप नावाचं ॲप लॉन्च करतोय. त्याचे स्कॅनर आपण ठिकठिकाणी चिटकवलेले आहेत. ते स्कॅनर जर आपण स्कॅन केले तर शौचालयाची सुविधा कुठं आहे, हिरकणी कक्ष कुठं आहे, मेडिकल फॅसिलिटीज कुठं मिळतील, ह्या संदर्भातली माहिती सगळ्या अ, वारकऱ्यांना मिळेल, जेणेकरून हा जो वारीचा प्रवास आहे सुखकर आणि आनंदमय होईल. अ, ह्या दृष्टिकोनातून अ, पालखी अ, साठी आपण वारी सुविधा ॲप लॉन्च करतो.
थोडक्यात आता पुरंदर पंचायत समिती देखील हायटेक आणि डिजिटल झाली इथे.
येस, आणि अ, पुणे जिल्हा परिषदेच्या वतीने अ, ह्यावेळेस अ, अम, शौचालयावरती पण स्कॅनर क्यू आर कोड लावलेला आहे, जेणेकरून तुम्ही तो क्यू आर कोड स्कॅन करून शौचालयाची सुविधा कशी होती ह्याबाबत पण माहिती देऊ शकता. अशा प्रकारे आपण डिजिटल
ॲप इन्स्टॉल फक्त आपण स्कॅन केला
वारी साठी आपल्याला ॲप डाउनलोड जेणेकरून आपण ज्या ठिकाणी आहोत तिथे अ, शौचालय कुठे आहेत किंवा मेडिकल फॅसिलिटीज, हिरकणी कक्ष ह्या संदर्भातल्या सुविधा कुठे मिळतील ह्या संदर्भातली माहिती वारकऱ्यांना एका क्लिकवरती आता मिळणार आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या संकल्पनेतून आपण हे करत आहोत.
ते जे ॲप आहे ते प्ले स्टोअर वरती उपलब्ध आहेत का?
प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे.
काय नावाने आहे?
वारी सुविधा.
आता प्रेक्षकांसाठी विशेष आवाहन आहे की वारी सुविधा म्हणून एक ॲप आहे जे प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे. वारीतील विविध ज्या सुवि सुविधा असतील यासाठी पुणे जिल्हा परिषद आणि पुरंदर पंचायत समितीच्या वतीने ही सोय करण्यात आलेली आहे. वारीमध्ये प्रथमच ही सोयी सुविधा आहेत की याआधी केलेल्या आहेत?
अ, ह्या वर्षी वारी सुविधा ॲप हे पहिल्यांदाच आपण अ, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे यांच्या अ, कल्पनेतून हे ॲप आपण लॉन्च करतोय, जेणेकरून अ, आता सगळंच डिजिटल आणि आपण सगळं फोनवरती एका क्लिकवरती मिळवतो, तर मग वारीतल्या वारकऱ्यांना पण ह्या सुविधा एका क्लिकवरती मिळवा मिळाव्यात अशी अ, गजानन पाटील सर माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची कल्पना होती. त्या अनुषंगाने हे सगळ्या गोष्टी आपण करत आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद, thank you. सगळ्यांनी वारी सुविधा ॲपचा अ, जरूर लाभ घ्या, जेणेकरून तुम्हाला ते ज्या फॅसिलिटीज आहेत त्या कुठे आहेत हे समजण्यास सोयीस्कर जाईल. धन्यवाद.
धन्यवाद.